आयोजित उभारलेल्या श्रीराम मंदिरास एक वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने राम मंदिराच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून सांगली नगरीत सुरू असलेल्या श्रीराम कथा आणि नाम संकीर्तन सोहळ्याचा एक भाग म्हणून आज सांगलीतील श्रीराम मंदिरापासून नयनरम्य भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आली. सदरच्या या शोभायात्रेत हत्ती, घोडे, उंट, रामायणातील प्रसंगावरील सजविलेल्या रथाचे खास आकर्षण होते. या शोभायात्रेत सांगलीकर बंधू भगिनी मोठ्या संख्येने पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी झाले होते. तसेच छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि त्यांच्या मावळ्यांच्या वेशभूषा केलेले कार्यकर्तेही सहभागी झाले होते. सनई, चौघडा वाद्यासह झांज पथक, वारक्यांच्या दिंड्या आणि शिवकालीन युद्ध कलेचे प्रात्यक्षिक सादर करणारे कलाकार तसेच अधिपथकासह अवघी सांगली नगरी मुंबई होऊन भक्ती रसात राहून निघाली होती. यावेळी अवघी सांगली नगरी भगवी झाली होती. दुपारच्या सत्रामध्ये रामायणाचार्य श्री समाधान महाराज शर्मा, केज, जिल्हा बीड यांचे श्रीराम कथा कथनाचे सुश्राव्य सत्र प्रचंड संख्येने उपस्थित असलेल्या भाविक भक्त बंधू भगिनींच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी कथा ज्ञान यज्ञाचे यजमान गुलशन कुमार अग्रवाल, अध्यक्ष श्री प्रमोद मालू, श्री विश्वासराव गवळी, कार्याध्यक्ष मनोहर सारडा, मोहन जंगम, रावसाहेब पाटील, ॲडव्होकेट रमाकांत भाऊ घोडके, लक्ष्मण नवलाई, राहुल ढोपे पाटील, ओम प्रकाश झंवर आणि विविध विभागाचे सर्व पदाधिकारी तसेच परमपूज्य झेंडे महाराज, परमपूज्य केळकर महाराज आणि समाजाच्या सर्व क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उम्र भर अयोध्या में रहूं मेरे राम जी, कुछ ऐसी सजा दीजिए। कुछ ऐसी सजा दीजिए। हरि बोलिए न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना. कुछ ऐसी सदा दीजिए. जय हो. ऐका ऐका, गाणं गाणं कळायला सुद्धा ना, गाणं कुठलं बी कळायला आत प्रसन्नता पाहिजे. काही काही माणसं असे आहेत राजा हो, त्यांच्या जीवनात प्रसन्नताच नाही. नाही नाही, बरोबर आहे. मापात असे. अतिशय.